हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आता इथं दोन हजार सव्वीस चालू झालेलं आहे. दोन हजार सव्वीसमधली इथे तिसरी तारीख आहे आणि ह्या वर्षी मी असं मनाला ठरवलेलं आहे की मला माझं लाईफमध्ये चेंज करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी सुरुवात केलेली आहे. मागे काही कारणास्तव ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार म्हणजे जे काही व्हिडिओ यायचे किंवा जे काही मी माझं माझं असायचं ते सगळं मी आता चेंज केलेलं आहे. कारण की मा असताना माणसावर परिस्थिती असते तेव्हाच माणूस बदलतो किंवा काहीतरी वागायला लागतो, बरोबर आहे. कोणाला तसं वाटत नाही की आपलं घर अस्वच्छ असावं, काय असावं किंवा किरकिरी असावी मागे, बरोबर आहे. पण मग आता मी दोन हजार सव्वीसमध्ये असं ठरवलेलं आहे की मला माझी लाईफ चेंज करायची आहे. तर तुम्हाला मी आता माझं डेली लाईफ दाखवणार आहे. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू करत राहा आणि व्हिडिओ आवडलास तर लाईक करा. तर चला व्हिडिओला जास्त उशीर न करता माझे थोडे थोडे व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत ब्लॉग अपलोड करते आणि संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी जसं सकाळी उठलेली आहे, मस्त झाडून वगैरे घेतलं सर्व घर, ते काही शूट नाही केलं मी. तर बाहेर उंबरठ्यावर म्हणजे जसं रांगोळी वगैरे काढली, कारण की चांगलं असतं ना सकाळी उठल्या उठल्या घरापुढं जेवढं चांगलं प्रसन्न सुंदर वातावरण असलं तेवढं एनर्जी आपल्या घरात चांगली येते. याची मला पहिल्यापासून सवय पण आहे. पण आता कसं मी जॉब वगैरे करायची तर त्या कामाचा थकवा, घरातला कामाचा लोड आणि कामावर आता तुम्हाला माहिती बाहेर जर जॉब केला चालू केला म्हटल्यावर कसं माणूस थकून जातं आणि मग कसं थोडं घरात लक्ष देता येणार आहे किंवा घरात जरी लक्ष दिलं पण शेवटी कसं एक फरकच पडतो ना. तर जे काही झालं आता मागं मी ते सर्व सोडून देणार आहे आणि आता नव्याने सुरुवात केलेली आहे. तर चला आजपासून तुम्हाला नवीन आणि मस्त मस्त म्हणजे जसं माझं लाईफ आहे तसे मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि मा माझे लाईफ माझे म्हणजे मी कशा पद्धतीने माझी परिस्थिती हाताळते हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे बघू शकता चाट ठेवलेला आहे मी इथे. तर आता इथे होत आहे चहा वगैरे आणि आता मी सगळ्यात आधी आता चहा घेते. तुम्ही मला म्हणणार की नाही आता उठल्याबरोबर पहिले फ्रेश वगैरे व्हायचं, ते आहे मला पण थोडी सवय सवय तर लागेल ते आहे. पण आता मिस्टर वगैरे आलेले ते ते पण आले, फ्रेश वगैरे झाले. मग आता मी चहा वगैरे घेते आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पहिले माझं फ्रेशनेस दिसेल आणि त्याच्यानंतर बाकीचे काम करेल मी प्रयत्न. माझं तसं लाईफ बसायला पण थोडा वेळ लागेल. तर चला इथं बघू शकता चहा मस्त उकळलेला आहे.
काल गेलो पण ते माझ्या लक्षातून गेलं पण मी खाल्लं का मोसंबी खाल्ली कोण खाल्ली?
काय बाळाने काय झालं?
हां, नाही, हे हे बी कमी झालं.
हा ना,
मी वरती सोडलं होतं मुद्दाम ते.
पकडा बरं एकदा याचं चायनी जरा
थोडीच दे मला. बस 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 बस.
ठेवा
आणि हे काय भाजी काय करणार होतं आता? परत मामाकडं आता घ्या ना त्या तुझ्याच गेलो काय
भाजी. चला आता आमच्यासोबत चहा घ्यायला. हे बघू शकता माझा चहा, मिस्टरांचा चहा. बरोबर येते व्हिडिओ.
जा दाखव. हां, मला ते वाचायचं आहे पहिले जागी बसून.
असे इथं मस्तपैकी पूजा वगैरे केलेली आहे. आणि आता मी इथं मस्त अशी फरशी ठेवलेली आहे काढायला, मस्त रांगोळी. तर तिच्यावरती फरशी कशी दिसत आहे नक्की सांगा. पहिले खाली काढायचे मी आणि अशा प्रकारे साधी सिंपल पूजा करून घेतलेली आहे. तर आता इथं बघू शकता मस्तपैकी पूजा कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. पूजा वगैरे करून झाली आणि मग म्हटलं तर मस्त तुळशीला पाणी वगैरे टाकावा. तर आता इथं बघू शकता तुळशीला मस्त पाणी वगैरे टाकते आणि तिला पण हळदी कुंकू वाहून घेते. नंतर मग माझं बाकीचे जे काही काम आहे स्वयंपाक वगैरे करायचं नंतर ते करते.
तर अशा प्रकारे मी काही तुमच्यासोबत माझं डे डेली लाईफ शेअर करणार आहे. तर तुम्ही सर्वांनी व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला आणि चॅनलला वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी सिम्पल लाईफ आहे, काही जास्त हे नाही आहे, जे आहे मी तेच दाखवणार आहे. आणि तुम्ही पण माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी इथून कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आशा करते तुम्हाला माझा आजचा छोटासा.
तर आता मी इथं उठली, आवरली, चहा तर वगैरे आटपला पहिलेच, फ्रेश वगैरे झाली, पूजा वगैरे केली. बघू शकता इथं समोर पूजा वगैरे केली, तुम्हाला समोर दिसेलच व्हिडिओमध्ये. पूजा केली आणि त्याला आता मला स्वयंपाक आवरायचा आहे. आज आहे शनिवार आणि पिल्लू आता आमचा कंटिन्यू स्वयंपाक असेल. आज पिल्लूला स्नॅक आहे, तर त्याच्यामुळं तर आजचा Vlog संपूर्ण बघायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तर चला भेटू समोर कंटिन्यू.
आता इथे फ्लावर घेतलेला आहे मी मस्तपैकी उकडून. आधी फ्लावरची पातळ भाजी करणार आहे मी. मग नंतर भाजी वगैरे बनवली, चपात्या वगैरे बनवला. आणि माझ्याकडे माझ्याकडे कालपासून भाऊ आलेला आहे. तर सकाळी तो आला, म्हणजे काल आलेला आहे. तर आता सकाळी झाली, नंतर आम्ही आवरलं वगैरे, नंतर त्यांनी ताक वगैरे आणलं. आणि तर मग मी म्हणे ताई तुला घ्यायचं का, तर मग मी पण थोडंसं ताक घेतलं आणि त्याच्यामध्ये काळं मीठ टाकून खूप छान लागत होतं. तर अशा प्रकारे संपूर्ण दिवस आटपलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. इथं संध्याकाळ झाली, थोडी भांडे होते ते धुवून ठेवले आणि आता मी पिल्लूला आणायला जाणार आहे.
तर आता इथं ना.
पिल्लूच्या शाळेला शाळेत जायचा वेळ झाली होती. तर अशा प्रकारे मी मस्तपैकी किचन वगैरे क्लीन करून घेते. आणि ह्यावर्षी मी संकल्प केलेला आहे की मी माझा पूर्ण वेळ माझ्या घराला देणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.